मित्रांनो, आई वडिलांसारखा जीव या जगात दुसरं कोणीच लावू शकत नाही असं म्हणतात, ते काही उगीच नाही. सध्या अशाच एका कुत्र्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण देखील भावूक व्हाल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक कुत्रा आणि त्याचं बाल म्हणजेच पिल्लू कोपऱ्यामध्ये बसलेले दिसत आहेत आणि त्याच घरातील व्यक्ती त्या दोघांना ओरडत आहे. कारण असं होतं की त्या व्यक्तीच्या इलेक्ट्रिक मशीनची केबल तुटली होती. त्या व्यक्तीला वाटलं होतं की हे काम त्या कुत्र्याच्या पिल्लाचंच आहे, म्हणून तो व्यक्ती त्या पिल्लाला ओरडत होता. त्या व्यक्तीने चप्पल मारायला घेताच त्या कुत्र्याने पहा कसा त्याला विरोध केला. आपल्या पिल्लाला मार खाण्यापासून वाचवण्यासाठी तो कुत्रा त्या व्यक्तीजवळ पहा कशी गयावया करत आहे. जरी त्या कुत्र्याला बोलता येत नसलं तरी तो आपल्या पिल्लासाठी त्या व्यक्तीची माफी मागताना दिसत आहे. बाप तो बापच असतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.